राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमचा मित्र राजू बावरी यांनी मला फोन केला होता. त्यांच्या म्हशीला गिरायक येणार आहे, ती मावरी म्हैस आहे. आणि कुठलं गे कुठलं गिरायक म्हणता?
शिरविराचं.
खिरीचं. तर त्यांनी फोन केला होता आणि मग त्यांनी पण मला फोन केला, म्हणून माझ्या जापोया. तर आता मी आलो इथं इथं गाडी थांबलो आहे आम्ही इथं. आता या गाडीवर आम्हाला झापक जायचे. तर मग यावरला आमचं लय अनुभव येते विलास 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 दादा, त्याला पण न्यायचे आम्हाला. तर आम्ही पुढं या ह्या गाडीवर पुढं जाणार आहेत आणि ते पाठीमागून येणार आहेत. आणि राजू बावरी यांचेच बंधू बाळू बावरी आणि हे विलास दादा यावरला एकदम अनुभव आहेत. तर विलास दादा, आता म्हशीचा यावर व्यवस्थित जमून घ्या बरं का.
नाही जमू म्हणजे व्यवस्थित जमू ना आपण.
आता तुला अनुभव आहे, आम्हाला त्या अनुभव नाही. तुम्ही दोघं जण मागून गाडी या, आम्ही पुढे जातो. हा चालेल चालेल.
हा येतो आम्ही. चालेल. चला. चला तुम्ही पुढं.
तोवर पाहुणे नाही आला अजून, पाहुणे येतं ती. आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामधली ही त्यांची वस्ती. आता आपण एकदम वस्तीजवळ पोचलो आहे आणि हा त्यांच्या घराच्या पुढं मोठा शेड बांधला आहे त्यांनी आणि आतमध्ये आतल्या साईडला त्यांचं घर आहे. आणि तिकडे त्या पडेमध्ये म्हशी बांधलेल्या आहेत, दोन म्हशी आहेत. तिच्यातला एका म्हशीचा यावर आता होणार आहे. अजून पाहुणं येतं ते, आता पाहुणं आलं तीच म्हणजे गाडी घेऊन. चला आता आपण चालू आहे आतमध्ये. आणि हे बा एकदम असा निसर्गरम्य वातावरण आणि त्यांच्या घराच्याच पुढे ह्या त्यांचा भाताचा वावर आहे. समोर मुक्ताईचं मंदिर आहे. ह्या पा एक जर्सी गाय आणि दोन म्हशी आहेत तिथं. कोणची तिच्यातली कोणची आपली ती मोठी, ती मोठी का ती आता आपली ती आली बाहेर काढायला लागेल ना म्हैस.
त्या बाजूची मोठी पुढची.
आता आम्ही बाहेर काढून दाखवणार आहे ते. आणि एक जर्सी गायचा वासरू, शेळी, कोंबड्या, या सगळं आपल्या गावरान भा भागामध्ये ह्या रा राहतात.
गोरे गोरे गोरा गोरा ठेवतोय आम्ही म्हणा.
गोर आहे का तो?
गोरा आहे, गोरा ठेवलाय आम्ही. जर कालवड नाही, गोरा आहे.
बरं बरं चालेल. तर आता आमचे जवळचेच पाहुणे येते खिरिवऱ्याचे, आमचे ड्रायव्हर पराड मामा यांचे बंधू, ते बाबा आहेत तिकडे, ते पोस्टमन साहेब येते आणि ते आले. तिघच जण आले का तुम्ही?
हो, ड्रायव्हर.
तर मग तुम्हाला म्हैस घ्यायची तर चला आता आपण चिया पाणी घेऊ आणि मग यावरचा पाहू आपण, नाही का निवांत.
हो, चालेल.
यावर होईल नाही होणार, पण चिया पाणी घेणं हे आपली संस्कृती आहे ना, आणि तुम्ही आपले जवळच आहेत ना.
हो, बरोबर, महाराष्ट्र.
चालेल चालेल, चिया घेऊ आणि मग व्यवहार करू आपण.
चालेल.
का आधी व्यवहार करायचे?
काय असेल तसं.
चिया झाला, चिया झालाय, चिया झालाय.
नाही पण व्यवहार नाही झाला ना तर मग तुम्ही पुन्हा उठून पैसे <laughs> त्याला चिया घ्या.
काय नाही.
तसं नाही तसं नाही काय. चला आता पाहुणे चिया पे. तर मित्रांनो आता पाहुण्यांबरोबर मी चिया पितोय. हो आमच्याकडे दूध नाही बरं का.
हो, चालेल.
कसं काय झालं चिया?
बरं आहे, गोड आहे चहा.
काळा चिया राहतो ना आपल्याकडे.
चालेल, काळा चहा आहे.
नाही काळा चिया चांगला आहे का नाही?
चला आता मित्रांनो या चहा प्यायला.
सोडा बरं म्हैस कशी पाहू द्या.
म्हैस बाहेर काढायची आहे?
म्हैस बाहेर काढायची.
हा.
सगळेच जनावर.
तुम्हाला आता पाहूनच घ्यायला लागेल ना हो.
हो, पाहून घ्या ना, चालून घ्या ना.
आपल्याला पैसे द्यायचे ती सगळ्या गोष्टी.
हा, पैसे द्यायचे. कसं आहे व्यवहार आहे.
व्यवहार आहे. जरी जवळचा असला.
हा, जरी व्यवहार जवळचा असला तरी पण आपण पाहून घेणं हे
हां
घरात घरात नेऊन ठेवू का बरं?
चांगलं आहे. शेवटी मित्रत्व कशी संबंध आहे, पण म्हैस बघून घेणं
हां
गाय सोड ना बाहेर तिथे गाय इकडून एक एक सोडून.
हे आपलं शेतकऱ्याचं काम आहे.
मग कसा म्हणतात घराला घर खाऊ आपण यावरला नीट राहा.
हा, व्यवहाराला नीट राहा असं आहे.
हो बा, बरोबर आहे ना?
तर आपण सगळे शेतकरी आहेत, सगळे गुरं पाळणारे, जनावर पाळणारे, सगळ्यांनी बघून घेतलेलं बरं राहतं.
हां हां हम्म, हम्म. चालेल चालेल. चला आता म्हैस बाहेर काढत ते नाही ते
असं सोडा बरं म्हैस, सोडा म्हैस.
नाही, या सगळीच बाहेर बांधायला लागतील आता.
तर म्हैस बाहेर काढत ते.
हा.
हा,
तर आता ही म्हैस बाहेर काढली, हिचा व्यवहार होणार आहे. पहा म्हैस पाहून घ्या बाबा, आहे ना तुम्ही पाहिला जरा तुम्हाला अनुभव आहे ना.
पाहिले पाहिले, काय नाही काय नाही बाबा, व्यवस्थित आहे. काय आता जास्त
काय ओळख व्यवहार काय आहे का नाही?
कास पाहून घ्या, सगळ्या गोष्टी पाहून घ्या.
आहे वाला.
किती अवकाश आहे?
तरी आता गणपतीच्या पुढे जायलाच नाही.
चला आता पाहुणं म्हशीचं निरीक्षण करतात, म्हैस चांगली पाहून घेतात
आहे ना मामा? हा
आणि ते वा
कशी सुट्टी आहे ना?
बरं चराट
हा
आणि मग नंतरच व्यवहार होणार आहे.
घेतो ए बाबा ए.
म्हैस पाहून झाली हो.
चराट गेल बांध इकडे लगेच.
टाका पाणी टाका आता.
भाकर आण.
पाणी टाकायचं का तुझ्या
थोडी धुवून घेऊ ना.
हा, थोडी धुवून घ्या
थोडी, म्हणजे आता गोठ्यात मागले ते
आण रे एक मग आको आण ग,
आणि
हे काय येडं बादल्या भरेल.
हम्म थोडं पाणी टाका.
काहीतरी आण ग.
केवढ्या पर पटली का तुम्हाला म्हैस?
हो हो.
म्हैस पटली,
हां
हा हा इकडे आहे ग.
पण आता तुम्ही काय सांगशाल किमतीचं घ्या द्यायचं बोला, हे द्यायचं योग्य बोला.
हां हां
आका इकडे आहे ग, इकडे धरून रे.
बरं चालेल चालेल.
हां
हा, योग्य बोला
हो हो दाजी, तर तुम्ही आता इलास मा
बोला.
हां
तुम्ही बोला ना आता काय म्हशीचे काय आता काय सांगायचे तुम्ही?
आता म्हशी सांगितले नव्वद हजार.
नऊ दहा सांगितलं.
हा, नव्वद.
हां
अरे जर ठाय ठीक सांगा न काय म्हणे नव्वद हजार आहे.
हा
गेले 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 धर ना.
हा पण मग तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे ना.
हा नाही नाही, आम्ही बोलायला तुम्ही सांगायला पाहिजे, योग्य सांगायला पाहिजे आम्हाला. काय आम्ही <laughs> हा
थोडी धुवून घेऊ.
हां बरोबर आहे.
मागा तुम्ही.
तुम्ही मागा.
तुम्ही किती नव्वद मानता?
हा
आम्ही घेतली पंचेचाळीस हजाराला.
मागाय मागा बुवा.
ते काय व्यवहार आहे भाऊ,
हा, बोलायला काय अडचण आहे? बो- बोलल्याशिवाय काय होणार आहे? हम्म?
जो कमी मागतो तोच व्यवहार करतो
व्यवहार आहे व्यवहार.
हा, असं राहतं, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
असंही राहते. काय
योग्य बोलायला काय अडचण नाही. ब तुम्ही जरी लाख रुपये सांगितले तर आम्हाला काही त्याच्यात हे नाही.
माल त्यांचे नाही का?
हा, माल तुमचा आहे.
तुम्ही दहाला मागितली तरी त्याच्यात काही राग आहे.
हा, त्याच्यात काही राग नाही आहे, असं आहे.
ठीक ठीक मागा तुम्ही.
हम्म. नाही आता आहे ना, तुम्ही बोला एकदा, एकदा एक शब्द बोला. हम्म.
तुम्ही किती नऊ सांगितले काय?
नव्वद.
पाहुणे म्हणते एक शब्द बोला, बोला ना काहीतरी.
जर का असं पाणी.
नसेल बोलायचं ते सांगा हो.
हा, ते काय पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर आम्ही निघून जाणार आहे.
हां
ते नाही काय
तुम्हाला काय तुमचा माल आहे, <laughs> असं आहे ना.
एक सांगा आणि मग बाबा मागतील केवढ्याला मागायचं ते.
हा,
पण एकदा आता यांच्याही थोडं
तुम्ही एकदा बोला.
दोन कमी द्या.
अरे बाबा रुपयानं आठ आणा काय कमी चढत हो?
हा,
योग्य योग्य बोल ना,
योग्य बोला तुम्ही.
योग्य योग्य सांगा.
हा, या इकडे या, बोला ना योग्य.
नाही नाही योग्य योग्य सांगा. काला बसायचं नाही, आम्ही नाही बोलतो तर.
तुम्हीच बोला बाई योग्य काय दोन शब्दात व्यवहार होईल असं बोला.
अहो तुम्ही मालक आहे तर तुम्हाला जर दोन भाकरी खायच्या असेल तर आम्ही जर चटकूर वाढले तुमचं भागेल
हा,
हा नाही ना,
का?
असं आहे ना.
हा मग
हे बरोबर आहे.
मग
बाबा मग तुम्ही मागा बुवा, तसं काय नाही, त्यांनी मागितले, त्या सरांनी मागितले, तुम्ही मागा.
एक्कावन्न हजार.
या करून म्हणते तुम्ही
हा, शेवट.
का रे इलाज दादा?
दे पंच्याऐंशी हजार जाऊ दे.
नाही नाही, लई लई वरड नका घालीत बस हो. चांगल्या खात्या घरातच जाणार आहे. जोडीदाराचीच म्हैस आहे, जवळची म्हैस आहे.
हा बरोबर.
हा, दूध किती देणार?
दूध किती देते हिला दादा?
दहा लिटर, दहा लिटर.
दहा दहा लिटर.
दहा लिटर.
किती त्याची आहे?
किती इटाची?
तिसऱ्यांदा.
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 मावरी आहे ना?
मावरी.
मावरी आहे ना?
मावरी पूर्ण पूर्ण मावरी का? तर मलाही ओळखू येत नाही बरं का.
हा, शिंग खरंच कापलेत का तुम्ही?
तर आता धुवायचं काम चालू आहे.
मावरीचे का गावठी ते सांगा.
गावठी जर असेल तर तुम्ही पहा ना,
नाही आता म्हैस धुवायचं काम चालू आहे.
हा, बरं आहे.
बरं आहे बा, मी तर काही यावरच बोलणार नाही, मलाही त्याच्यातलं काही कळत नाही.
हम्म.
तुमच्या तुमच्यात होऊ द्या बाबा. तुमचा काय म्हणे नक्की सांगा बुवा.
बोला एक शब्द पोस्टमन साहेब, तुमच्या शब्दाला मान आहे.
ते पंच्याऐंशी
ए भाऊ,
चला
पंच्याऐंशी हजार म्हणतात.
तू पंच्याऐंशी तुला काही कमी करता येते का नाही? बोल मग बोल ना, मग
होईल ना कमी जास्त, मग आता मागं पुढं होईल ना.
बोला बोला बोला, काय बोलल्याशिवाय नाही यावर होणार.
कमी जास्त बोल बो तू, म्हणजे मला फायनल बोलायला. हा
म्हैस नाही तर गर्दनी म्हैस धुतोय ना आपण, म्हैस सोडून निघून असं
नाही आता
हा
असं नको व्हायला.
ते गर्दनच म्हणायला, त्याच्यामुळे त्यांच्या व्यवहार
हा,
वरून ती
सोपावला आहे.
तुम्ही गर्दनीचे माल.
मालकीन मालकीन बाई त्रास करील त्या म- मालकाला.
हा,
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
असं आहे.
काय त्रास नाही काय व्हायचं.
स्वस्त देऊन टाकली म्हणशील.
हा,
बाबा तुम्ही तर फार तिकडे बसले ती.
मग या पाटील, या या बो या या या, अनुभव आहे तुम्हाला.
या ना तुम्ही, तुम्ही अनुभव या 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 या.
थोडा अन- अनुभवी माणूस आहे तो.
ए बोल पो आता, नको टाइमपास करू, परत बोलायचं नाही.
शेवटचा शब्द बोला, शेवटचा शब्द बोला बरं. लय गीज गीज घालू नका, गीज गीज घालू नका बरं.
हा
जाऊन दे ऐंशी हजार रुपये द्या.
बरं सत्तरला सोडायची का?
नाही सत्तरला नाही,
मग जाऊ दे बाबा.
हा,
मग मग आता जा.
सत्तरला पंच्याहत्तरला नाही.
आता काय तू अं, जर लयच वर जाऊन बसलाय मग काय बाकी तुझे आता
नाही ना, लई वर नाही ना.
एवढं चालत का?
आम्ही कुठं मा मांग वावगी.
आम्ही लांबचे माणसं नाही ना, आम्ही शिवाजी आजारचेच माणसं आहे.
बरोबर आहे.
हा
मग दोन मिनटं हा. आता व्यवहार आपला होईल का नाही होणार सांगता येत नाही. पण नाही बरोबर बरोबर आहे.
आता काय बाकी राहिले का? होईल का नाही होईल? कुठली पद्धत आहे तुमच्यावाली?
पण माल खाली बरं थोडा. हो का हो सोय रे, तुम्ही तर म्हैसा तुला इकडे पहा ना आमच्याकडे जरा.
हा, बोला बोला.
बोला ना.
काय भानगडे व्यवहारचा काय किती ऐंशीला मागत येते, काय म्हणणं आहे तुमचा?
अरे सत्तरला मागतले,
ऐंशीला नाही, सत्तरला.
सत्तरला.
ऐंशीच काय
हा सॉरी, हा सॉरी सॉरी.
सत्तरला सांगितले.
आता काय बाकी ठेवली का म्या?
नाही नाही सत्तर.
हा बरं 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 आहे.
सत्तरला मागितली.
सत्तरला मागते, काय म्हणणं आहे तुमचा?
पहा ना, तुम्हाला कसा योग्य वाटत आहे तसा.
तसं नाही, बोगस नको बोलू.
हा, बोलू नका.
बाय तुला काय म्हणणं आहे? तुला काय म्हणणं आहे? तुला नाही काय म्हणणार?
सत्तरला म्हणतात ते बुवा. मग आलाय आलाय.
आमची बु- आमची व तिची अपेक्षा मागितली तेवढ्याला.
अपेक्षा जेवढी होती आमची आहे तेवढी अपेक्षा.
हा
तोंडावर पाणी मारा ते.
हा.
मार.
येईल दादा, तो काय पुन्हा बोलत राहा तुम्ही, कारण तो कसं यावर तर होणार नाही. नाही झाला तर अं, शियाचं पाहुणे फिरत मग मी माझ्या घरी जेवाय नाही तो वाटलं तर राग नका मानू.
जेवायचा काय पाहू ना काही.
नाही नाही, घरचं पाहुणे ते आपल्या जवळच आहेत नाही का.
अरे टाइमपास न करून दे आम्हाला पटलं.
नाही, तुम्ही योग्य बोला एक शब्द आणि घेऊन जा.
आता काय बाकी ठेवले का? ब- मी नाही याच्या पुढं बोलत.
थांबा बरं का दोन मिनटं, बाबालेच विचारतो मला. अं, बाबाले ते अनुभव आहेत ते विचारतो हा.
हा हा बाबाला विचार.
तर अं, आमचे बाबाला अनुभव आहेत, पण ते काय किंमत काय बाबा काय म्हणणं काय तुमचा शेवट बोला ना.
हा बोला.
हा, बोल बोल तू बोल, मी आहे उभा
अहो मालकरी
ते काय मूर्ख आहे काय रे ते?
राहिलो.
मी सांगतो बोल ना एक शब्द तू.
बोलत राह तू, तू एक शब्द माग ना.
हे भाऊ बहात्तर.
हा, अंगाचं
हा.
शेवट हा.
काहीतरी बोलत राहा.
हा फायनल.
फायनल.
मला नका सांगू, मालक पुढे आहेत ना ते.
मालकांना सांगतोय आम्ही.
हा.
हा.
हो जाऊ द्या बा, तरी राहू द्या आणि आमच्या आईशी राहू द्या.
हां
सत्याहत्तर लागून दिली तुम्हाला काय मग आता.
घ्यायची कोण तुम हां
या पा, शेवट म्हैस घ्यायची, म्हैस सोडता आली तर सोडा. शेवट पंच्याहत्तर हजार एक रुपया देईल, याच्यावर एक रुपया नाही देणार. बस पंच्याहत्तर हजार फायनल झाले.
फायनल. फायनल झालं.
हा, देता आली तर द्या, मालकाला पटली, संबंध असेच राहतील असं काही नाही.
पंच्याहत्तर हजार पण
नाही ते नाही काय सबंध राहणार.
जोडीदार आहे या नात्याने म्हशीची किंमत होऊन गेली. पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले, काही कमी नाही आम्ही केले.
आम्ही असेच काय.
चला होईल काय व्हायचं ते.
ओ तुमचं काय म्हणणं आहे मग? ते पंच्याहत्तर हजार किती म्हणले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का हो काय म्हणणं आहे तुमचा?
पंच्याहत्तर हजार रुपये फिक्स.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हो राहुल सर रे, मी काय म्हणतो, काय म्हणणं आहे पंच्याहत्तर हजारला म्हणतात पाहुणं, पटत आहे?
पटत आहे का?
हा
हा, पटत असेल तर हा म्हणा, नाही तर काही.
हा, ते आम्ही
हा, बोला बोला, पटापट पटापट बोला.
हा, बाई
राहिलोय
हो रे,
घालू नका.
बोलत, आम्ही राहिलोय बोलत.
बोला.
हा हा किंवा नाही म्हणा, नाही इसार द्यायला बरं का.
हा, ती बाई टाकली दिली ना. हा पहा, नाही तर
बोला, काय भानगडे बोला.
नाही झालं. मी मी तर बोललो.
हा काय काय भानगडे
नाही त्यांना बोलू दे ना.
या मग काय आता.
इसार द्यायचा
आणि दे रे भाऊ चल.
हा, नाही क- रक्कम देऊन टाकायची रोख.
पाहुणे, इसार द्यायचे का रोख न्यायचे? मग इडच लगेच रोख देऊन टाकायचे.
हा, इकडंच पैसे देऊन टाकायचे.
पण आता अं, पण आता तुम्हाला गाडी पाहायला लागली म्हैस न्यायला.
गाडी घेऊ बा, गाडी तर गावातून बोलू, नाही तर गाव कुठून बोलू, गाडीचं काय.
पण मग अं, म्हैस आजच न्यायचे का?
हा, लगेच या मिनिटाला यावर झाल्यावर काल थांबायचं, काल काल
व्यवहार झाले का थांबते काय
बरं आपण
थांबायचं.
काय
गावातून एक पिकअप बोलू. हा
हा.
चालत च- काढा धुवून चांगले, आता जाऊ द्या आता. अं, तर आता पाहुण्यांका पैसा पण रोख होतं, त्यांनी पैसा पण रोख दिले ती.
हम्म.
इकडे येडे जेवढे करा त्याला.
आणि आमचं विलास दादा अं, पैसा मोजित होती. अं, आखा द्यायच्यात का काय उदर ठेवायचे नाही ना काही?
पंचावन्न हजार.
पंचावन्न मग
हम्म.
वीस राहणार.
वीस राहणार आहेत.
हम्म.
मग वीसची कधी बोल देणार आहे तुम्ही?
हाय तेच
देऊ
नाही द्या, तसं काय नाही देणार ना काय ते, मग आपली घरची माणसं नाही काय.
आणतच ते त्या.
पैसे देऊ बुवा, पैसे कुठं जाणार आहे पैसे?
हा पैसे नाही कुठे जाणार. तो चालाय पैसा मोजायचा काम. आणि हिला दादा पण व्यवहारला म्हणजे माणूस चांगले आणि व्यवहारला चांगली माणसं असल्यानंतर दोन्ही समजदार ना, तर व्यवहार होतोय आहे का नाही. लईच आडगा व्यवहार व्हायला लागला ना मग ते होत नाही. मालक काही आडगा आणि व्यवहार करणारे आडगा असले होत नाही आहे का नाही हो. पण इकडं बाबा आहे अनुभवी, हे पोस्टमन साहेब आहे अनुभवी, आणि हे सगळेच अनुभवी पाहुणे येते, त्याच्यामुळे व्यवहार झटपट त्यांनी करून टाकला. हिला दादा आहेत का?
आहे आहे पंचावन्न हजार.
किती आहेत? पंचावन्न हजार. म्हणजे आता किती राहिले? वीस हजार ना.
वीस हजार.
बरं चालेल, चला पैसे पण मोजून दिलेत आणि गाडी पण बोलावली. आता म्हैस लगेच गाडीत ते टाकून नेणार आहे ती. ड्रायव्हर ओळखीचे आहेत त्यांचे. व्यवहार झाल्यानंतर आता पाहुण्याने काही दम नाही काढला, लगेच पिकअप पहिले आणि म्हैस लगेच गाडीमध्ये टाकायला चालवली तिकडं. या गाडीमध्ये जी म्हैस टाकायची तिच्यासाठी आता कोरडं गावात खाली पसरायचं काम चालू आहे. आणि मग आता ही गाडी एकदम फाळकी अशी एकदम कटिंगला लावली, म्हणजे म्हस म्हशीला चढायला सोपा जाईल, कारण गाभण म्हैस आहे, एकदम व्यवस्थित गेली पाहिजे. बाबा म्हशी तुमच्या घरी आहेत का अजून?
आमच्याकडे दोन म्हशी आहे.
दोन म्हशी आहेत ना?
हम्म.
गाय.
विकाय विकाय आहेत का?
नाही, विकायला नाही आमच्याकडे.
आणि आता तुमचा व्यवसाय कोणता? दुग्ध व्यवसायच ना?
दुग्ध व्यवसाय.
आणि म्हैस गाडीत टाकायचं काम चालू आहे,
वर तू वरच या, वर या म्हणून पुढे येईल ती तुमच्या.
पण म्हैस काही गाडीत लगेच चढत नाही, कारण कधी आपल्या या जनावराला गाडीत चढायची सराव नाही राहत. आलात जाऊ दे, आलात आलात
यशनी जवळ धरा.
तर एकदा गाडीत गेली का लगेच जाईल ती.
लोट लोट यशनी
आणि बरीच लांब न्यायचे, त्याच्यामुळं पाय पाय नेऊन जमत नाही, ती गाडीतच न्यायला लागणार आहे. तर गेले म्हैस गाडीत मस्तपैकी आणि आता काय टेन्शन नाही. आणि शेतकरी माणसं आहेत, गाभण म्हैस पाळायसाठी नेतात ते.
वर बांधा वर, हा तिला बांधा.
आता म्हैस मस्तपैकी गाडीत चढली पहा. चला आता फाळका बिळका लावलाय मस्त.
तर मध्ये जागा कोणतरी माणूस असेल.
तर आता पूर्ण गाडीमध्ये म्हैस टाकले, आता पाहुणं पण गाडीमध्ये बसलं आणि आता पाहुणं ती म्हैस घेऊन त्यांच्या गावाला म्हणजे खिरविरा या ठिकाणी निघून गेला. व्यवहार पण मस्त झाला. तर मग गेला दादा, व्यवहार मस्त झाला ना?
मस्त झाला.
तुम्ही नाराज नाही ना?
नाही नाही, नाराज नाही आता काय.
तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्यवहार आणि व्यवहाराचा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आमचे मित्र राजू भवारी यांच्या म्हशीचा व्यवहार पंच्याहत्तर हजारला झाला, लगेच नेली, ते पण व्हिडिओमध्ये दाखवला. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.